हॉल हॉल हॉल. पुन्हा एकदा या ठिकाणी दुसऱ्या बारीसाठी तुम्हा सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आमचे प्रतिस्पर्धी शाहीर बुवा यांनी या ठिकाणी केलेला आहे. श्रीनाथ बुवा राऊत आणि त्यांच्या संपूर्ण संचाचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
शायरांना विनंती आहे, आपण नियमाप्रमाणे 10 वाजता कार्यक्रम थांबवतो.
नक्कीच नक्कीच साहेब, आपल्या शब्दाच्या पुढे आम्ही जाणार नाही, कारण आज आपल्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही रंगमंचावर उभे आहोत आणि आमची कला सादर करत आहोत.
हां.
अच्छा, 10ला 10 मिनिटं आहेत. 5 मिनिटांमध्ये मी या ठिकाणी थोडक्यात बुवांची मजा घेतो. या ठिकाणी आपल्या कुवतीप्रमाणे त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे. त्यांची सुरुवात आहे आणि सुरुवातीला एखाद्या शाहिराला जास्त बोललं म्हणजे त्याच्या कलेचा आणि त्याच्या अंगात असलेली ही जी कला आहे त्याचं खच्चीकरण होणार आहे. नाहीतर हा जसा विमान गेला तसा बुवाला विमानात टाकून सुद्धा न्यायची माझी ताकद आहे, बुवांना चांगलंच माहीत आहे. प्रश्नाबद्दल ते म्हणाले, की बुवा तुमच्यामध्ये मानण्याची कुवत नाही, असं नाही तसं नाही. त्यावेळी असाच उशीर झाला होता, परंतु आयोजकांची विनंती होती की जास्त काही बोलू नका, थोडक्यात कार्यक्रम सादर करा. त्याबद्दल मी त्यांना काही बोललो नाही, परंतु ठीक आहे, नक्कीच त्या दिवशी कार्यक्रम nitin_aambre आमचा होता. एकदा कार्यक्रम झाल्यानंतर, एकदा आरती झाल्यानंतर परत त्या गोष्टी मी कधी बोलत नाही. बुवा तुमची सुरुवात आहे, तुम्हाला अजून बरेच काही पावसाळे काढायचे आहेत. या ठिकाणी आमचे नितीन राऊत आहेत, त्यांना मानाचा मुजरा करतो. आणि संकेत खेड, समर्थ खेड, शरद महाड या ठिकाणी लाडके बुवा बिनेश वाजे बुवा, बिनेश बुवांना विनंती आहे, एक गीत सादर झालं पाहिजे. हे गाणं माझं कोकण जगात भारी लय भारी हे गाणं झालं पाहिजे. बुवा हे नक्की वाचा आणि बारी खतवून टाका. नक्कीच या बुवांना खतवायला वेळ लागणार नाही. आपल्या इच्छेप्रमाणे या ठिकाणी माझं कोकण जगात भारी नक्कीच घेईन. सकाळी नक्कीच नक्कीच सकाळी इंस्टाग्रामवर देखील एकाने मेसेज केला आहे की वाजे बुवा मी शक्तीवाला हे गाणं झालं पाहिजे, म्हणून सुरुवात त्याच गाण्यापासून करतो आणि बुवाला एका झटक्यामध्ये बुवांना या ठिकाणी थंडीचा गारवा देतो. लक्ष असू द्या. अरे आटी तटीच्या सामन्यात तुझा करीन मी खुळखुळा. ओय राऊत बुवा, अरे आटी तटीच्या सामन्यात तुझा करीन मी खुळखुळा. बुवा खुळखुळा माहिती आहे ना, जत्रेमध्ये आहे, कसा खुळखुळा करून सोडेन बुवा. अरे वाजे बुवा मी शक्तीवाला, वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढे झुकेगा नाही रसाला. वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढे झुकेगा नाही रसाला.
वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढे झुकेगा नाही रे साला. वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढे झुकेगा नाही रे साला.
आणि म्हणून ही मंडळी गाढवाला गुळाची चव कधीच कळणार नाही. आणि माझ्या कुठल्याच गाण्याचं उत्तर या बुवाला कुठूनही मिळणार नाही. की कावळ्याने कितीही घेतली भरारी तरी त्याला घारीची उडानही येणार नाही. की या कावळ्याने कितीही घेतली उडारी तरी त्याला घारीची विसर येणार नाही. आणि एखाद्या कुत्र्याला किती जपून ठेवलं तरी, अहो या कुत्र्याला किती जपून ठेवलं तरी याचं शेपूट वाकडं राहील, पण ते सरळ कधी होणार नाही.
आणि म्हणून रिक्षात बसली, टॅक्सीत बसली. थोडक्यात या ठिकाणी बुवांचा समाचार घेतोय. याचा तो गर्व मी जिरवलाय सर्व, बुवा तोंडावर आपटलाय कसला ग. अगं याचा तो गर्व मी जिरवलाय सर्व, बुवा तोंडावर आपटलाय कसला ग. शेवटी स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग, स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग, स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग, एका पोरीच्या नादात फसलाय ग, स्वतःच्या कर्मात रुसलाय ग, एका पोरीच्या नादात फसलाय ग.
स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग, एका बाईच्या नादात फसलाय ग. स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग, एका पोरीच्या नादात फसलाय ग.
तुझा तो गर्व मी जिरविला सर्व, तुझा तो गर्व मी जिरविला सर्व, मग तोंडावर आपटशील कसला र. एका मुलाच्या नादात रुसलाय ग, एका पोरीच्या नादात फसलाय ग, स्वतःच्या नादात. कथा आहे ही भस्मासुराची, कथा आहे ही भस्मासुराची, ज्याने प्रतिज्ञा केली शिवाची,
त्याने प्रतिज्ञा केली शिवाची, त्याने प्रतिज्ञा केली शिवाची.
केली मागणी एका वराची, केली मागणी एका वराची, अशी जाणून शहाणपणाची,
अशी जाणून शहाणपणाची, अशी जाणून शहाणपणाची.
प्रसन्न करून वर तो घेऊन, प्रसन्न करून वर तो घेऊन, शिवलोकात मोठ्याने हसला ग. स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग, स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग, एका पोरीच्या नादात फसलाय ग, स्वतःच्या कर्माने रुसलाय ग, एका पोरीच्या नादात फसलाय ग.
स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग, एका पोरीच्या नादात फसलाय ग. स्वतःच्या कर्मात रुसलाय ग, एका बाईच्या नादात फसलाय ग.
वेळ फार कमी आहे. या ठिकाणी दादांची इच्छा आहे की हा कोकण महोत्सव आहे आणि माझं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने गाजलेलं गाणं, अर्थातच माझं कोकण जगात भारी, हे गाण्याचे दोन शब्द या ठिकाणी साहेब सादर करतो आणि या ठिकाणी बुवांना हा जोडा.
नक्कीच त्यांनी या ठिकाणी 101 रुपयाचं पारितोषिक दिलं, त्यांना मानाचा मुजरा करतो. आपल्याकडे वेळ फार कमी आहे, थोडक्यात या ठिकाणी सादर करतो दादा. साहेब, ज्यांनी हे सुंदर गाणं असं संगीतमय केलं आहे तो या ठिकाणी संगीतकार अमोलदादा राणीसकर, त्याचं टाळ्या वाजून या ठिकाणी आपण स्वागत करूया. 3 तारखेला दादा आमचे विवाह बंधनात अडकणार आहेत, त्यांना मानाचा मुजरा करतो. हे संगीत बाबा लय छान आहे, हे आयुष्य फार सुंदर आहे. लग्नानंतर जे संगीत वाजते घरात रोज, त्याला तार नाही की त्याला तबला नाही.
पुढच्या वर्षी येणार ना मग ते?
नक्कीच साहेब विचारतात पुढल्या वर्षी येशील का, तुला यावंच लागेल, तुझी इच्छा नसली तर तुला यावंच लागेल.
मग लग्न होते म्हणून.
हा, आणि म्हणून काय नाही, माझ्या बापाने मला एक गोष्ट शिकवली, ती तुला मी मित्र म्हणून सांगतोय. रात्री तिचं ऐकायचं, सकाळी ती आपलं ऐकणार. हा, आणि म्हणून ते बघ तुला घ्यायला विमान पण आलंय. होय, स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. जाशील विसरून दापोली खेड हे गुहागर, दापोली खेड हे गुहागर, पहाड चिपळूण संगमेश्वर. देवरुख लांजा राजापूर, देवरुख लांजा राजापूर, देवगड कुडाळ मालवणवर. हा, दिवा सावंतवाडी गाडी, फिरू कणकवली वैभववाडी. दिवा सावंतवाडी गाडी, फिरू कणकवली वैभववाडी. एकदा एकदा पहावी, एकदा पहावी रत्नागिरी, माझे कोकण जगात भारी. एकदा पहावी रत्नागिरी, माझे कोकण जगात भारी. राजापूरची गंगा आहे महान, राजापूरची गंगा आहे महान, भराडी देवी ही कोकणची शान. दर 3 वर्षांनी येते गंगा, ती या राजापूरची गंगा या कोकणची शान आहे. आणि आई भराडी देवीच्या यात्रेला आपण लाखो भावी भक्त या ठिकाणी जात असतो, तिचा आशीर्वाद घेत असतो. आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणतोय हा, राजापूरची गंगा आहे महान, राजापूरची गंगा आहे महान, भराडी देवी ही कोकणची शान. मार्लेश्वर गणपती पुळे हे छान, मार्लेश्वर गणपती पुळे हे छान, कोकणात जागृत देवस्थान. खरं सांगावं प्रत्येकानं, किती आहे हे कोकण छान. खरं सांगावं प्रत्येकानं, किती आहे हे कोकण छान. सिंहासनात, सिंहासनात, सिंहासनात देव आमचारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. स्वर्गहुनी नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. स्वर्गहुनी नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. चला चला, या ठिकाणी वेळेअभावी दुसऱ्या बाईचा डाव या ठिकाणी समाप्त करत आहे. तत्पूर्वी पुन्हा एकदा शेवाळे साहेब, मी आपला खरंच मनापासून ऋणी आहे. आज गेली आज.
कलाकारांचे ड्रेस बदलून जातात का?